हॅलो गाईज, मी आरती माझ्या व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे. हा नवीन माईक मी मागवलेला आहे आणि याचंच टेस्टिंग मी करत आहे. हॅलो गाईज, मी आरती माझ्या व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. माझे व्लॉग जर तुम्हाला आवडत असतील तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर रोज रोज तुम्हाला पाहायला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक आणि बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. मागच्या आठवड्यात मी कंटिन्युअसली व्लॉग अपलोड करत होते, परंतु ना सध्या 3-4 दिवस झालं थोडी तब्येतही खराब आहे आणि त्याचबरोबर ना असं रोजचं काय शूट करायचं म्हणजे कुठला कंटेंटचा एक इश्यू येतो, कारण जास्तीत जास्त तर घरातच दिवस जातो आणि प्लस काय होतं ना म्हणजे तेच रुटीन असतं आपलं, सकाळचा टिफिन, परत मुलांचं अन्न, परत घरातलंच काम, परत संध्याकाळी आणखीन स्वयंपाक, हेच डेलीचं रुटीन असतं. त्यामुळं कधी कधी असं होतं ना काय म्हणजे काय नेमकं शेअर करायचं असंही होतं. मग आता पण वाजलेले आहेत संध्याकाळचे 6, दिवसभर मी काही शूट केलेलं नाही आहे आणि आणखीन पण ना तब्येत खराबच आहे. पण म्हटलं खूप दिवस झालं म्हणजे 3 ते 4 दिवस झालं मी काहीच कसलंच म्हणजे जे माझं रुटीन आहे ना, आता व्लॉगिंग करायची म्हटलं तर रुटीन आपलं ना थोडंसं शूट करायलाच लागतं, परंतु 4 दिवस झालं मी काहीच शूट केलेलं नाही आहे. पण म्हटलं आज नाही आहे, म्हणलं परत काय होतं ना असं जर एक दिवस 2 दिवस सोडलं ना परत असंच ना म्हणजे कंटाळा येतो त्या कामाचा आणि परत तिकडे ना ओळायला नको होतं. आणि कंटिन्युअसली करत गेलं ना मग ज्या दिवशी आपण पहिला दिवस जो असतो ना, आपण ज्या दिवशी शूट करत नाही ना तो दिवस मात्र ना असं नको नकोच होतं, म्हणजे काहीतरी सुटल्यासारखं होतं. मग तसं सुरुवातीला झालं पहिला दिवस, दुसऱ्या दिवशी आणखीन तेवढं काय वाटलं नाही, तिसऱ्या दिवशी, चौथ्या दिवशी काही नाही. मग असंच होत होत ना म्हणजे आता ना करायला नको, म्हणजे शूट करायचं म्हणलं ना ते कंटाळा, रोजचं काम आहे ना. मग ते कसं होतं ना आपलं जे काम चालू आहे ना घरातलं, जे ते अर्धा तासात काम होणार आहे ना शूट करत करत करायचं म्हटलं ना अर्धं डोकं इकडं असतं, त्यामुळं त्याला 1 तास लागतो. त्यामुळं काय होतं ना नको जाऊ द्या करून टाकूया, आपलं काम होतं आणि ते शूट करायचं तसंच राहून जातं. मग असंच होत होत ना 4 दिवस कुठं गेले कळालंच नाही. मग म्हटलं आजही नाही केलं तर असेच दिवस जातील, मग परत हे काम असं सुटायचं हातातून, म्हणून ना म्हणलं असं म्हणजे सोडायचं नाही आहे, ते कंटिन्युअसली करायचं आहे. मग म्हटलं असंच आपण बसून ना थोडंसं गप्पा मारूया आणि शूट करूया म्हटलं. किती जरी उशीर झाला असेल ना तरीही ना थोडंसं ना शूट करायचं बोलून, त्यानंतर संध्याकाळचं आणखी रुटीन आहेच आपलं. पण म्हटलं काय छोटासा होऊ दे, 4 मिनिटाचा होऊ दे. तसं पाहिलं तर मागे जे 4 दिवसात व्हिडिओ अपलोड केलेत ना मी ते खूप मोठे आहेत, 10 मिनिटाच्या पुढचेच झालेले आहेत आणि होत आहेत. कारण मी काय ठरवलं आहे, कारण कन्फ्युजन होतं की कुठल्या कंटेंटवरती व्हिडिओ करायचा, मग मी ह्याचा नाही विचारच नाही करायचा असं ठरवलेलं आहे. आणि दिवसभरात जेव्हा आपण जे मी काम करते ना त्या त्या वेळेला ते मी शूट करायचं रुटीन. आता आपलं जर व्लॉगिंगचं चॅनल आहे तर आपण आपले जे दिवसभराचं रुटीन आहे ना ते शेअर करायचं आहे, तर मग त्यासाठी ते करावंच लागेल. आणि मेन म्हणजे प्रॉब्लेम येणार नाही की कंटेंटचा.
आणि प्लस त्याचं एडिटिंग करताना आपल्यालाही थोडंसं पाहिलं ना ते समजतंच की काय शेअर करायचं आहे, काय नाही आहे, कुठलं काय प्रॉब्लेम असेल तर ते एडिटिंग करताना आपण त्यातून कट वगैरे करू शकतो. म्हणून आणि खरंच तसं करायला गेलं ना तर खरंच सांगते, माझ्या अनुभवानुसार तरी कुठला कंटेंट निवडायचा याचा विचार करण्याची गरज भासत नाही आणि चांगली प्रॅक्टिसही होते. याचा सगळ्याचा विचार करूनच मी सुरुवात केलेली आहे. आता बघूया काय होते ते पुढे. पण 4 दिवस झालं खरंच कामाला गॅप पडला ना की पडतोच आणि आपण कधी अलगद त्याच्यापासून दूर जातो ना कळतही नाही. म्हणून सतत त्याला अशी एक बॉन्ड बनवून ठेवणं गरजेचं आहे आणि तो बॉन्ड जर असेल ना चांगला तरच आपलं हे डोकं जे आहे ना त्यासाठी काम करतं, नाही तर नाही. आता 4 दिवसात माझं तसंच झालं, मला काहीच कळत नव्हतं. मी असाच मोबाईल ऑन करून ठेवलेला आहे आणि म्हटलं काही ना काही शूट करायचं आणि नंतरच किचनमध्ये जाऊन स्वयंपाकाला सुरुवात करायची आहे. तर चला तर मग आता स्वयंपाक करायचा आहे. आता केलेली आहे स्वयंपाकाला सुरुवात आणि इथे अंडी उकडायला ठेवलेली आहे, इथे राईस लावलेला आहे आणि लगेच मी इथे 2च भाकरी करायच्या आहेत. इथं मी ना तर तांब्यामध्येच पाणी ठेवलेलं आहे कारण भाकरी ना होत नाहीत सहज सहज असं.
पेंटिंगची प्रॅक्टिस करतोय. खूप खूप महिने झाले पेंटिंग केलंच नाही.
केलीच नाही?
पेंटिंग केलं काय, पेंटिंगचे कितला पेंटिंग हे शब्दाला बाहेर पण काढलं नाही तोंडाच्या.
होय, करायला लागली की कंटिन्यू रोजच करते. काय करणार आहे तू यात?
उगीच सीनरी करणार आहे कुठे.
हो, तुझा होमवर्क झाला का?
हा.
बोल.
तुझी पेन्सिल तुझे का बरं सारखं सारखं हे होते बरं? शोध, बेडवरतीच असेल.
पूर्ण रेडी झाल्यावर दाखव मला. ओके रे तू?
पक्का दाखवेन.
तुझा होमवर्क किती आहे मला दाखव. हं? तुझा होमवर्क किती आहे? हं?
वन
हं.
आणि हे ना क्लासमध्ये होमवर्क होतं.
हं.
2 2 1 2 3 आहे.
हां, मग ते ना पूर्ण करूनच बाहेर यायचं. ओके, बस तिथं बेडवरती आणि कर बरं. हे टेबल कशासाठी आणलाय? कधीतरी यूज करत जा ना. बस चल. 2 भाकरी केलेल्या आहेत आणि बघा भाजी पण आपली रेडी झालेली आहे. याच्यावरती मस्त अशी कोथिंबीर घालून घेऊया. हे बघा छान असा रस्सा रेडी झालेला आहे. आता याला ना 5 ते 7 मिनिट छान असं ना उकळी येऊ देते. त्यानंतर आपली ही एग रस्सा तयार आहे. मस्त झालेली आहे भाजी, राईस पण रेडी. दाखव, तू काढलं? वाव, मस्त मस्त वाटायला लागलं. मला पण आवडलं. ठेव जा, ठेव, तुझ्या टीचरला दाखवू द्या.
हे बघा.
ह्याला पण घेते.
सगळे पेपर क्लीन केलं.
त्याला नाही
हे पहा, विंडो क्लिनिंग किंवा जी कोपरे कोपरे असतात ना घरामध्ये, विंडोच्या साईडला कोपऱ्याला जी धूळ बसते ना, ते क्लीन करण्यासाठी खरंच हे खूप छान आहे प्रोडक्ट आणि खरंच खूप कमी प्राईस पण आहे याची. मला वाटतं 300 ते 350च्या आतच आहे हे.
किती तुझं नाही.
नाही, ते ते लावायला लागते ते पप्पाने, ते बघ पप्पांकडे. या बँगल्स घेतलेल्या मी.
हा, मग पप्पा घेतली मम्मी.
खूप कमी प्राईजमध्ये बसलेल्या आहेत. फक्त पॅकिंग छान नाही आहे, पण बँगल्स ओके ओके म्हणलं तर छानच आहेत. माझं पार्सल म्हणजे पॅकिंग, सॉरी, हे जे पॅकिंग आलेलं आहे ते मात्र खूप थर्ड क्लास आलेलं आहे. हे पाहू शकता, पूर्ण फुटलेलं आहे, हे पण तुटलेलं आहे. पण मला काय वाटतं माहिती आहे का, जेव्हा आपण ना काटापदराच्या साडीवरती हात भरून अशा बँगल्स घालतो ना, तेव्हा मात्र ह्या सुंदर दिसतील खूपच. त्याच विचाराने मी या बँगल मागवलेल्या होत्या. मिस्टर.
मम्मी, हे ठेवू बरं, रिटर्न करायचं मुळीच नाही, प्लीज.
व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब लाईक करा आणि कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
सरप्राईज करा.
तसं बोलायचं, बोलू दे का?
चॅनलला सरक मकर करा, शकर मकर करा.
4 डेज सुट्टी आहे माझ्याकडे, तर मग ना
आता 4 डेज मी शूट करतो व्लॉग म्हणा.
हां, 4 डेज मी शूट करते आणि स्टडी करते. बाय.